नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा येणाऱ्या भागामध्ये अत्यंत मोठा व थरारक बदल घडणार आहे. मालिकेत आपण पाहणार आहोत की स्वप्नांमध्ये कधी दिसणारी गोष्ट आता प्रत्यक्ष सत्यामध्ये कशी समोर येते. सरूची आणि राजनची भेट पूर्वी केवळ अंधारातल्या आरशासारखी दाखवलेली असताना आता ही खरी घटना म्हणून साकार होत आहे. तर मित्रांनो, चला आपण बघूयात. पण व्हिडिओ बघायच्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण भागाच्या सुरुवातीला बघतो की गुरुजींनी अन्नपूर्णा ताईला एक विशेष ठिकाण सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी सरू आणि राजनची भेट घडणार आहे. त्या भेटीसाठी गुरुजींच्या सूचनेवरून सर्व तयारी सुरू होते. मात्र रागिणीच्या कुटील कारस्थानामुळे सगळं काही उलटपालट होणार आहे. गुरुजींनी सुचवलेली ती वेळ आणि स्थान निश्चित झाल्यावरती राजन त्या ठिकाणी निघतो. पण रागिणी आपल्या वाईट मनोवृत्तीने कामिनीच्या माध्यमातून राजनला चुकीच्या दिशेने नेत आहे. कामिनी राजनला सांगते, राजन, तुला माहिती आहे ना की सरूला इथे आणणं म्हणजे किती मोठी धोकेदायक पाऊल आहे. पण तरीही मी तुला सांगणार आहे, कारण यापुढे आपण आपलं स्थान टिकवण्यासाठी धाडस घेणं आवश्यक आहे. ह्याच वेळी अन्नपूर्णाताई आणि गुरुजी एकत्र भेटतात आणि गुरुजी सांगतात की अन्नपूर्णाताई, तुमच्या मोठ्या सूनची भेट घडवण्याचे योग आता पूर्ण होत आहेत. पूर्वीच्या वेळेस हे योग अपूर्ण राहिलेले होते, पण आता तुमची मोठी सून आणि तुमची भेट निश्चितच होणार आहे. अन्नपूर्णाताई विचारतात का हे योग कसे होणार आहेत गुरुजी, कृपया सविस्तर सांगावं. तेव्हा गुरुजी गंभीरपणे म्हणतात की मी तुम्हाला एक ठिकाण सांगतो, सिद्धटेक, आणि जिथे राजन नेहमी जातच असतो तिथे त्याची पहिली बायको गौरी आहे आणि त्याच ठिकाणी पूजा करून आपण ती गोष्ट साकार करू शकतो. अन्नपूर्णाताई तत्काळ निर्णय घेतात आणि राजनला पण बोलवतात. राजनला म्हणतात की राजन, तू सिद्धटेकला जा आणि तिथे जाऊन गौरीला घेऊन ये, कारण तीच तुझी खरी बायको आहे आणि माझी मोठी सून पण. राजन विचारतो, आई, हे कोणी सांगितलं? अन्नपूर्णाताई शांतपणे सांगते, हे सर्व गुरुजींनी सुचवलेलं आहे. कामिनी देखील राजनला समजावते, राजन, तुला माहिती आहे ना की हे चुकीचं आहे, तू एका घरातून दुसरी बायको का आणत आहेस? राजन आत्मविश्वासाने सांगतो की माझं पहिलं लग्न गौरीशी झालेलं आहे आणि त्यामुळे तीच माझी बायको आहे.
आणि त्यात काहीही चुकीचं नाही. कामिनी म्हणते, पण रागिणीला सोडून तिला आपण आणणं आणि हे तू मोठं पाप करत नाही आहे का? तू हे का करत आहेस? तेव्हा राजन उत्तर देतो की मी कोणालाही सोडणार नाही, प्रत्येकाला न्याय देणार आहे आणि कोणालाही मी वाऱ्यावर सोडू शकत नाही. रागिणी मात्र सगळ्या बोलण्यावरून संतप्त होते आणि ती पण घोषणा करते की ही बाई माझ्या घरात येणार नाही, मी तिला येऊ दिलं तर माझे स्थानच संपून जाईल. तेव्हा कामिनीने रागिणीला समजावून सांगितलं की हे बघ, तुला आपलं स्थान पण टिकवायचं असेल ना तर थोडा संयम पण बाळगावाच लागेल. तेव्हा राजन एक कठोर निर्णयावरती येतो, जर माझ्या बायकोला काही झालं तर मी तत्काळ पोलीस कंप्लेंट करेल. आणि त्या क्षणी गुरुजींची पूजा पण संपन्न करण्याची वेळ होते. गुरुजी म्हणतात, या पूजाच्या माध्यमातून सरू आणि गौरीची भेट ही निश्चितच होणं शक्य आहे. पूजा संपन्न होते आणि अन्नपूर्णाताई अत्यंत श्रद्धेने हे काम पार पाडतात. पूजा संपल्यावरती राजन सरूच्या शोधामध्ये निघतो. कामिनी मात्र आपली माणसं पाठवून रागिणीच्या कारस्थानांना अडवण्याचा प्रयत्न करते. सरू मात्र इकडे घाबरलेली, उदास आणि एकाकी वाटते, कारण ती मुंबईला तर आलेली असते पण तिला राजन भेटत नाही. ती पोहोचते ऋषीकडे आणि बनते स्वयंपाकीण. ती आपल्या आठवणींच्या खोलात हरवलेली असते. तिच्या मनात सतत एकच विचार असतो, राजन कुठे आहे, कुठे असेल आणि त्याचा शोध मी कधी लावू शकेल. त्यानंतर सरू भातुकलीच्या राजा राणीच्या खेळात हरवलेली असते. तिच्या अश्रूंच्या थेंबात ती एकटेपणा आणि दुःख ओतून बसलेली असते. ठळक ट्विस्ट म्हणजे सरूच्या दुःखाच्या क्षणीच राजन अचानक सरूसमोर उभा राहणार आहे आणि तो हात जोडून सांगेल आणि नम्रताने सांगेल का गौरी, मी इतके वर्ष तुला शोधत राहिलो आणि तुला सोडू शकत नाही. चल तू माझ्यासोबत चल, मी पण तुझ्यासोबतच चालतो. गौरी पण भयभीत होऊन राजनकडे पाहते आणि राजन म्हणतो, जर आज तू यायला नकार दिला तर मीही परत जाणार नाही आणि तुझ्यासोबत चालण्याचा निर्णय हा माझा ठरलेलाच आहे. आणि गौरीच्या मनावर हळूहळू नाईलाजाचा दबाव निर्माण होतो आणि ती राजनसोबत चालायला तयार होते. त्याचवेळी रागिणी पण संतप्त होते. ती गौरीच्या अंगावरती धावून जाते आणि राजन गौरीचा हात धरून तिला सन्मानाने घरी आणतो. अन्नपूर्णा धूमधडाक्यात गौरीचं स्वागत करतात. गुरुजी देखील त्या विधिवत गृहप्रवेशासाठी उपस्थित असतात. अन्नपूर्णा ताई म्हणतात, हीच आणि हीच माझी मोठी सून आहे, ज्याचा विधिवत गृहप्रवेश आज आपण करणार आहोत.
अनेक अडचणी, संघर्ष आणि कुटील कारस्थानांच्या पार्श्वभूमीवर आता गौरीचा गृहप्रवेश विधिवत पार पडणार आहे आणि रागिणीचे घरातून हकालपट्टी होणार आहे. ह्या अपकमिंग ट्विस्टसाठी तुम्ही चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि पहा पुढे काय होणार आहे. येत्या भागात अजून मोठी आणि थरारक घटना घडणार आहे. धन्यवाद.